कर्मवीर सुनील खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून साकार होत असणाऱ्या आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक शैक्षणिक आणि राजकीय वाटचालीस दिलेल्या सक्रिय योगदानाबद्दल तसेच राजे फुले भोसले शाहू आंबेडकर चळवळीत उल्लेखनीय मुलाचे योगदान देऊन संपूर्ण मानव जातीच्या कल्याणाकरिता आपले आयुष्य अर्पण केलेल्या महान विभूती गुरुवर्य कृष्णाजी केळुसकर गुरुवर्य केशव आंबेडकर प्रबोधन ठाकरे संत गाडगे महाराज दादासाहेब गाडे गायकवाड कर्मवीर संभाजी दादासाहेब गायकवाड शाही अण्णाभाऊ साठे यांसारख्या एकूण सत्तर महान विभूतींना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार सोहळा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला कर्मवीर सुनील खांबे यांच्या वाढदिवसानिमित्त सायंकाळी रंगायतने तर हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डॉक्टरांच्या अभिवादन करून मशाल प्रज्वलित कर करून कव्वालीचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला यावेळी संदीप खांबे यांनी सूत्रसंचालनाचे तसेच तसे तस उपस्थित सर्वांचे आभार देखील मानले तर धर्मवीर सुनील खांबे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी गर्दी देखील केली होती पहिल्या व्यक्तीला ताट दिल्या जातं त्याप्रमाणे पहिलं ताट हे बाबासाहेब जोपर्यंत जागा दिली त्यांनी जागा दिली त्यांनी बाबासाहेबांना पहिल्या परिषदेसाठी जागा दिली, दागा दिली।, दागा दिली।, दागा दिली।, दागा दिली। सांगता आलेले आहे तिथे त्यांचं स्वागत आहे हा बाबासाहेबांच्या काळामध्ये कुठलाही चार्ज न घेता ज्यांनी आपलं पहिलं म्हणजे लेडीज स्पष्ट होतात त्याप्रमाणे ज्यांनी आपला पहिला बाबासाहेबांचं ज्याप्रमाणे मी म्हटलं की बाबासाहेबांचं पहिलं चरित्र ज्या व्यक्तीने ले लिहिले ते पद्मश्री आदरणीय धनंजय खीर ज्या चरित्राला बाबासाहेबांचा सा स्पर्श झाला म्हणजे महाडच्या चौदा त्या वेळेला देशपांडे नावाचे तुम्ही जर बहिष्कृत भारताचे अंक जेव्हा वाचाल त्यावेळेस फक्त पांडुरंग देशपांडे म्हणजे देशपांडे हे फक्त एकमेव नाव तुम्हाला त्या सगळ्या याच्यामध्ये दिसेल आणि पांडुरंग देशपांडे यांचा मुलगा अशोक देशपांडे इथे आलेले आहेत त्यांनी कृपया मंचावर यावंची आणि रेगे साहेब निघता तुम्ही यानंतर या मी विनंती करतो अध्यक्ष मोहन खंबे रिपाई यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या नंतर धडाडीने पुढे लिहिली त्या शामुताई होईल त्यांच्या परिवारातली लोक आली त्यांना विनंती आहे कृपया व्यासपीठावर यावं मी विनंती करतो मदरी साहेबांना की त्यांनी त्यांना गेले बावीस वर्ष ह्या शहरात आणि ठाणे जिल्ह्याच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून माझा वाढदिवस सोहळा होत असतो परंतु बाबासाहेब आंबेडकरांबरोबर योगदान दिलेलं आहे संभाजी जीवन गौरव पुरस्कार आपण आज हा तो सोहळा पार पाडला 77 व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त निमित्त पुरस्कार आपण या ठिकाणी जाहीर केले आणि त्यांना देण्याची प्रक्रिया चालू झाली आणि मी तुम्हाला मीडिया तुम्हाला अशी विनंती करेल की हा जो पुरस्कार आहे हा बाबासाहेबांना अपेक्षित असलेला भारत आहे आता ते जे ज्यांना पुरस्कार आपण देऊ केले मतं मांडली आणि आपली मतं मांडत असताना त्यांनी काय काय गोष्टी या देशामध्ये चुकीच्या घडत आहेत आणि उद्याचा भारत कसा घडवायचा या विषयी या ठिकाणी गांभीर्याने चर्चा केली तरी मी आंबेडकर राईड युनायटेड अलायन्सच्या वतीने या भारत वर्षामध्ये बाबासाहेबांना अपेक्षित असलेला हा जो प्रवास आहे सर्व समावेश ब्राह्मण आहेत यात सिकेपी या आहेत यात मुस्लिम आहेत यात मराठा आहेत यात कोळी भोई आगरी सर्व बहुजन समाजाचे याच्या आजच्या सोहळ्यामध्ये मनोत्तर जीवन गौरव पुरस्कारामध्ये आपण सगळ्यांची दखल घेतलेली आहे